Dhamangaon मतदारसंघात आज मतमोजणी सुरुवात झाली असून महायुतीचे उमेदवार प्रताप अडसड हे पहिली फेरीपासून समोर असून आता बारावी फेरी सुरू असताना आठ हजार नऊशे साठ मतांनी घेऊन आमदार प्रताप अडसड समोर झाले आहे.
प्रतापदादा यांच्या सभावर हे भरपूर मतदान झालं. प्रतापदादा एक सच्चा आणि प्रामाणिक अ, नेता आहे आणि असा आमदार आम्हाला लाभणं अ, हे एक महत्त्वाचा विषय आहे आणि त्यांचे कामं पण भरपूर आहे. लाडकी बहीण योजना आहे, सी एम आहे, पी एम आहे, अशा बऱ्याचशा बांधण रस्ते आहे आणि अशा बऱ्याचशा खूप अ, सोयी प्रतापदादा यांच्या अ, कार्यकाळामध्ये झाल्या आणि एक अ, चांगला इमानदार असा एक माणूस म्हणून प्रतापदादा यांना आम्ही अ, निवडून दिला आहे आणि भरघोस मताने ते निवडून येतील.
आतापर्यंत घोषणा झालेली नाही आहे. तुम्ही विजयाचा उत्सव साजरा करताय, काय सांगणार यावर तुम्ही?
आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की प्रतापदादा हे दहा हजाराच्या वर लीडनं निवडून येतील आणि अशी आम्हाला खात्री आहे आणि आम्ही हा आताच अ, त्यांचा हे म, विजयाचा उत्सव साजरा करतो आहे.